चला तर मग आज बघूया गणपती बाप्पासाठी छान असे तळणीचे मोदक. त्यासाठी इथं कढई तापायला ठेवली होती, त्यात एक चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं आहे. एक अख्खा ओला नारळ मी डायरेक्ट मिक्सरला याचं खोबरं तयार करून घेतलं आहे, बारीक वाटून घेतलं आहे. यात चवीनुसार साखर घालून घ्यायची आहे. साखर खोबऱ्यामध्ये लगेच विरघळली जाते बघा, जास्त ह्याला वेळ लागत नाही. एक दहा मिनटं छान स्लो फ्लेमवर हलवून घ्यायचं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. यात मी घातलेली आहे वेलचीची पूड आणि छान मिक्स करून घेऊन आपण हे गार करण्यासाठी ठेवून देऊया. तर मोदकासाठी आपल्याला जे वरचं आवरण लागणार आहे त्यासाठी इथं मी मैदा वापरलेला आहे एक वाटी, एक चमचाभर मी इथं रवा घेतलेला आहे, एक चमचाभर तेल घालणार आहे आणि इथं थोडंसं मीठ वापरायचं आहे, अगदीच थोडंसं मीठ घातलेलं आहे. इथं मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता आणि त्यातसुद्धा तुम्ही रवा घातला तरी चालेल, त्याने देखील आपले मोदक खूप छान होतात. आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचा घट्टसर गोळा मळून घेणार आहोत आणि एक दहा पंधरा मिनटं ह्याला छान भिजून द्यायचं आहे. दहा पंधरा मिनटानंतर इथं आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची आहे. तर पुरी लाटण्यासाठी इथं मी मैद्याचं पीठ थोडंसं लावून घेणार आहे. छान याची पुरी लाटून घेऊया गोल गरगरीत आणि आपल्याला याच्यात जे आपण सारण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरच हे सारण ह्याच्यात भरायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण मोदकाच्या कळ्या पाडून घेणार आहोत. बघा, खूप साधी, सिंपल आणि इझिली ही कळ्या पाडण्याची ट्रिक तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि मग काय करायचं आहे, कळ्या पाडल्यानंतर अंगठ्याच्या साहाय्याने ही कळी जी आहे ती छान वरती दाबून घ्यायची आहे. वरती असं टोक काढून घ्यायचं आहे मोदकाला. बघा, मस्त आपला गुबगुबीत असा मोदक इथं तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी इथं चार पाच मोदक असे करून घेतलेले आहेत आणि इथं तेल छान तापून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपण जे टोक काढलं आहे त्याची साईड आधी खाली घालून छान आधी तळून घ्यायचं आहे. अजिबात चिटकत वगैरे नाही हे मोदक. दोन्ही साईडने आता आपण हे सोनेरी कलर येईस्तोपर्यंत छान असे हे तळून घेणार आहोत. अतिशय क्रिस्पी तयार होतात हे मोदक. आपण इथं मैदा वापरला आहे, थोडंसं रवा देखील वापरलेला आहे. त्याने आपलं वरचं जे आवरण आहे मोदकाचं ते अतिशय क्रिस्पी होतं, अगदी खारीसारखं. बघा, छान ह्याला कलर आलेला आहे. मस्त आपले हे मोदक गणपती बाप्पासाठी तयार झालेले आहे. आता मी सुद्धा हे मोदक गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून दाखवणार आहे. बघा, छान तयार झाले मोदक, नक्की एकदा ट्राय करून बघा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.